मित्रांनो, मी आता सुभाष दादाच्या म्हशीच्या दावणीला आलेला आहे. दादा, आपल्याकडे किती म्हशी आहेत?
सध्या 9 आहेत भैया.
सध्या 9. कोण्या क्वालिटीमध्ये आहेत म्हशी?
मुर्रा जाफर.
मुरा आणि जाफर. गावरान दुसरे जात कोणती कोणती नाही?
सध्या नाहीत आपल्याकडे.
बरं बरं, एका एका म्हशीची माहिती द्या दादा. ही गाभण आहे, किती महिन्याची?
ही गाभण आहे. ही 6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची गाभण. लागलेल्या म्हशी आहेत तुमच्याकडे?
लागलेले आहेत आणि दोन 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 याला झालेले आहेत.
या झाल्या बरोबर. लागलेल्या म्हशीची घेऊ द्या की. काय किंमत सांगायला?
हिची किंमत सांगायची 85.
दूध बंद आहे हिचं आता.
इथं दूध सध्या बंद आहे. पुढं चालून दूध देते ही 7-7 लिटर.
7-7 लिटर देते ते पुढची. 6 महिन्याची गाभण आहे. बरं बरं बरं. हे म्हशी सांगा.
हे बी 5 महिन्याचं गाभण आहे.
5 महिन्याची गाभण आहे. दादा, हिची काय किंमत सांगितली?
85.
85. हिची किंमत 90,000 रुपये किंमत.
90.
हिचं वेल्यावर दुधाची गॅरंटी?
हिचे 6 लिटर टायमाला.
टाईमला 6 लिटर, दिवसाचं 12 लिटर.
हो.
पुढची म्हैस मुरा जाफर
हिचे 1.10.
नाही, कोणत्या क्वालिटीत आहे म्हैस?
मुर्रा मुर्रा हरियाणा.
मुरामध्ये 1,10,000.
हो.
किती महिन्याची गाभण आहे?
ही 5 महिन्याची गाभण आहे.
5 महिन्याची गाभण. हिची किंमत 1,10,000 म्हणल्या काय?
हो.
बरं बरं. दादा तिचे?
हिचे 2,40,000 तोलावरची आहे. पाठीमागून म्हैस दाखवा एकदा, ही जाऊन या.
बरं बरं, घेतो तुमचे पूर्ण दावण मागून घेतो.
प्युअर गुजरात, हे प्युअर गुजरातच्या म्हशी.
बरं, प्युअर गुजरातच्या किती म्हशी आहेत दादा?
1, 2, 3, 4, 5.
मोठ्या राशीमध्ये म्हशी आहेत दादा. हे गिर जाफरमध्ये आहे.
गिर गिर जाफर.
तुम्ही अलीकडे घेऊ द्या म्हैस. दादा, हिचं दूध
हिचा सध्या आता गेल्याच्या नंतर 25, 22, 22 लिटर दूध कुठंच गेलं नाही टाइमला.
11 लिटर टाइमला दूध देणारी म्हैस आहे. हिची काय किंमत सांगितली?
पाठीमागून दाखवा एकदा.
घेतो घेतो, पूर्ण दावण घेतो. काय किंमत सांगितली हिची?
हिचे 2,40,000.
जे 2,40,000. पलीकडीचं?
ही 6 महिन्याची गाभण आहे, प्युअर गुजरात.
हां हां,
1,40,000 किंमत सध्या.
1,40,000. हे
ही 6.5 महिन्याची आहे.
हां, ते पलीकडे तिन्ही म्हशी हे गिर टाईपमध्ये मोठ्या आणि गुजरातचा माल आहे.
हिची 1,30,000. तिन्ही म्हशी गिर आहेत.
दादा हे?
ही म्हैस 5 महिन्याची गाभण आहे.
हां,
हिचे 90,000 किंमत आहे.
बरं बरं, 90,000 किंमत आहे. दूध किती देईल ना?
ही 14 लिटर.
दादा, आपल्या दावणीला असलेल्या संपूर्ण म्हशीची पूर्ण गॅरंटी दिली जाईल.
पूर्ण गॅरंटी दिली जाईल. 4
गिरायक भरोशाचा असेल तर 1 रुपयावर सुद्धा म्हशी तुमच्याकडून दिल्या जाईल.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. ओळख पाळख दाखवली तर, कोणाची ओळख दाखवली तर माल उधार सुद्धा भेटतो.
1 रुपयावर. हां, बिलकुल बिलकुल. चला पाठीमागून घेऊ तुमच्या म्हशी.
हे प्युअर हरियाणा आहे.
हे हरियाणा तुमची आहे?
हा.
दादा हिचे काय सांगितले?
हिचे 90,000, 5 महिन्याची गाभण.
5 महिन्याची गाभण म्हैस, 90,000.
हिचं दूध काढलेलं आहे आपण.
बरं बरं, किती काढले दादा दूध?
हिचं दूध 16 लिटर दूध काढलेलं आहे, 8 लिटर टायमाला.
बरं बरं, दाबा पलीकडे. अशा क्वालिटीच्या दादाकडं हरियाणा आणि गुजरातच्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत या ठिकाणी.
चला, पाठीमागून घेऊ, तुमची पूर्ण दावण घेऊ दादा. दादा, सगळ्या म्हशीची सडाची वगैरे सगळी गॅरंटी?
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
दादा, हिचे एवढे जम्बो सड झाले तर हातात मावतील, दूध काढाय?
8 दिवसामध्ये तुम्हाला गॅरंटी, 8 दिवसात.
बर बर बर
या म्हशीचं दूध असं काढावं लागत आहे.
बघा,
हे का, असं दूध काढावं लागत आहे असं.
पूर्ण सड हातात धरून मोठे सड. चालते, ठीक आहे दादा. तुमचा एकदम खात्रीशीर व्यवहार आहे दादा.
बरोबर का?
हो, पूर्ण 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 मुठीनं काढावं लागतात दूध हे.
असं दूध काढावं लागतं त्याच्या मुठीनं.
अशा क्वालिटीची दादाची दावण आहे. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 37 73 14 92.
96 37 73 14 92.
92.
हा हा, यूट्यूबला चॅनल आहे दादा. दादा, हिची काय सांगितली किंमत?
70,000.
70,000. दुसऱ्या नाही म्हणलं काय?
दुसऱ्या नाही, 4-4 लिटर दूध देते.
दुधाची गॅरंटी चार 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 चार. हातगावची आहे का?
नाही, धनगर टाकळी.
धनगर टाकळीचे. बरं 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 बरं, चालते दादा. म्हैस एकदम चांगली आहे. कोणाला घ्यायची असेल तर आवडती म्हैस आहे. कपाळाला चंद्री आहे, शेपटीला सुद्धा पांढरी म्हैस आहे. चमड्याला एकदम पातळ आहे, कासोटा चांगला आहे. ठीक आहे दादा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त करून द्या.
काय हरकत नाही.
हे कोणाचे मग?
आपलीच आहे.
बरं, किती आहेत? दोन म्हशी आता?
तीन म्हशी आहेत.
तीन आहे. बरं, ते गावरानमध्ये येते काय?
गावरानमध्ये.
उठून द्या की जरा माहिती.
गावरानमध्ये.
हा, हिचं काय दुधाची गॅरंटी?
ही तीन तीन देते बघा.
ही 3-3 लिटर दूध दिलेलं आहे. किती नाही आहे?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही म्हैस. बरं बरं, हिची काय किंमत सांगितली?
70,000.
70,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
काय हरकत नाही.
ही जाफर आहे काय?
हा.
बर बर बर. हिची दुधाची गॅरंटी?
पाच पाच देते, पाच पाच.
5-5 लिटरची गॅरंटी आहे. आकाश पाताळ दिसायला शिंग, दुधाची राहते म्हणतात अशी म्हैस.
नंबर एक दुधाची.
हा हा, राहते.
अशी दुधाला लई राहती.
हा, ते मी ऐकलेलं आहे अशा आकाश पाताळ म्हैस.
अंगामध्ये पुटी बाज आहे.
हा, पुट्टेबाज आहे म्हैस. क्वालिटीची आहे एकदम. दुधाची पूर्ण गॅरंटी द्यालेत. सडं गिडं सगळे चालू आहे त्या म्हशीचे. सेफ्टीला कळंबी आहे आणि पुढून नाही.
चंद्री नाही.
हा दादा, हिची काय सांगितली?
75.
75,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील.
काय हरकत.
ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाचे आहेत म्हशी दादा? हे आकाश पाताळी येत आहे. हा हा, कोण्या जातीतून येते? गावरानमध्ये येते. बरं दादा, किती वेळच्या वेतानं गाभण?
तिसऱ्या.
तिसऱ्यानं गाभण आहे. दुसऱ्यांदा किती दूध दिले? आज समोर उभं राहा. 5-5 लिटर दूध दिलंय. आणि हे मुरा म्हैस आहे. मुरा मिरच्या. हिनं दूध किती दिलंय? पाच. किती वेळा नाही आता?
दुसऱ्या.
कोण्या गावच्या आहेत म्हशी?
पिपळगाव तंडा.
हा?
रोहित तंडा.
रोही.
पिपळगाव तंडा.
कुठे येते ते?
इथं आहे, 10-20 किलोमीटर आहे.
इथून 20 किलोमीटर अंतरात आहे. बरं बरं दादा, ते <clears throat> तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर 76 66 56 03 23.
76 66 56 03 तुम्ही बी आला दादा त्या म्हशीमध्ये.
23.
हा, म्हशी आता किती आहेत दादा?
दोन, तीन हजार दादा.
तीन म्हशी आहेत. कोण्या गावच्या आहेत?
दादा, राजवाडीचे आता.
राजवाडीचे. हे म्हैस कोणी पंढरपुरीमध्ये मोडते?
हो दादा, नाही.
सोलापुरी, पंढरपुरी.
देशी, देशी.
नाही, क्रॉस दिसायला मला तर. हा, क्रॉस आहे. दादा, हे दूध किती देते?
हे 4 लिटर देते दादा.
गाभण आहे का? किती दिवस राहील खाली व्हायचे?
हे 15 दिवस आहे बघा.
15 दिवस राहिले. बरं बरं बरं. हे म्हैस?
हे आता तुला 4 दिवसात आपली देशीच आहे, गावरान.
हे कोण्या जातीत मोडते?
देशीच गावरानी. हिचे 4 दिवस राहिलेत. मित्रांनो, मी नांदेड येथील हैदरभाईच्या दावणीला आले. हैदरभाईत ना? हा, व्यापाऱ्याच्या दावणीला आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी यांच्याकडं जवळपास किती म्हशी आहेत दादा? 10 म्हशी टोटल गुजर आणि मुरामध्ये आहेत. दादा, हे कोण्या क्वालिटीत मुरामध्ये आहे?
हे मुर्रामध्ये आहे.
वेलेली आहे म्हैस. कासाला वगार दिसाले. काय किंमत सांगितली दादा?
याची 31.
1,30,000. दुधाची गॅरंटी?
याची 6-6 लिटरची गॅरंटी.
6 लिटर. पलीकडची म्हैस?
हे गुजरमध्ये आहे.
हे गुजरमध्ये आहे. दुधाची गॅरंटी?
याची 7 लिटरची.
7 लिटरची. काय किंमत सांगितली?
याची 160.
1,60,000. कासाला काय?
नाही नाही, गाभण आहे ते.
गाभण आहे. हे हाल्या कोण्या म्हशीचं आहे? हे कधी वेली दादा?
हे सकाळी येईल, झाड पडला नाही आता.
बर बर, झाड अजून पडला नाही. हिची काय सांगितली किंमत?
याची 31.
1,30,000. बर बर, ही दुधाची गॅरंटी दादा?
याची 5-5ची.
बर, हे म्हैस?
हे खाली आहे, पालटी आता ही.
पार्टी आहे की लागलेली आहे?
हा, लागलेली आहे.
किती महिन्यात लागली?
2 महिने.
2 महिन्यात लागली आहे. दुधाची गॅरंटी?
दूध याला 4 लिटर.
4-4 लिटर दोन्ही टाईम आहे दूध. काय किंमत सांगितली दादा?
याचे 70.
70. ते पलीकडे म्हैस?
हे मुर्रा आहे.
हे रिंग मुरा आहे.
हा, रिंग मुर्रा आहे.
वेली काय?
इलेली आहे ते.
कधी वेली दादा?
हे रात्री इली.
रात्री वेली. काय दिले कासाला?
हो, ह्याला आहे.
हलग्याट आहे हे, हल्या आहे, हल्या. दुधाची गॅरंटी दादा हिची?
हिची 12 लिटरची गॅरंटी.
बरं, काय किंमत सांगितली?
हिची 1.5, 1.50.
1.5 लाख रुपये किंमत सांगितली दादा. ते पलीकडे बसलेली म्हैस?
हे गुजर आहे.
हे इलेली आहे?
नाही नाही, गाभण आहे.
बरं बरं, ते कोणतीचं वासरू आहे खाली बसलेलं?
हे
हिचं आहे. ही किती महिन्यात गाभण आहे दादा?
हे हा, इथे आता आहे.
बरं, इथे 8-10 दिवस राहिले त्या म्हशीचे. बरं, हे पलीकडे कधी येईल?
हे रात्री इली.
बरं, हिची काय किंमत सांगितली?
हिची 31.
1,30,000 रुपये. या म्हशीची काय किंमत सांगितली वेलेल्या?
140.
कासाला काय दादा हिच्या?
मला पगार आहे.
हिच्या कासाला वगार आहे. बरं दादा, हे पलीकडे म्हैस?
हे मुर्रा आहे.
हा, मुरा आहे.
मुर्रामध्ये आहे.
हा, गाभण आहे. गाभण आहे.
गाभण आहे, 10 दिवस घेते.
10 दिवस देते. दाताला 6 दात आहे. दुसऱ्या नाही म्हैस. बरं बरं दादा, हिची 1,40,000. दुधाची गॅरंटी?
हो, हिची 6-6 लिटरची गॅरंटी.
6 लिटर.
थोडंसं मी नंतर बोलतो.
हो हो हो. हे म्हैस?
हे मुर्रा आहे, प्युअर रिंग आहे.
बर बर, रिंग मुरा आहे. दुधाची गॅरंटी दादा हिची?
हिची बी 6 लिटरची गॅरंटी.
चांगल्या क्वालिटीच्या टोटल अशा 7, 8, 10 म्हशी दादाच्या, शौकतभाईच्या.
एक नंबर माल आपल्या पैसे भेटते.
बर.
आपला 40 वर्षापासून आपला धंदा आहे.
धंदा आहे. तुमच्या नावानं धावून ओळखल्या जाते.
500 500. हा, हैदरभाईच्या शौकतभाईच्या नावानं पूर्ण माणूस नांदेडच्या आजूबाजूला पूर्ण ओळखीतात.
हा. बरं बरं.
चांगली क्वालिटी भेटते आपल्या पैसे.
दादा, गिऱ्हाईक खात्रीचं असलं तर 1 रुपयावर म्हैस देता तुम्ही?
काही काही हरकत नाही.
बरं, भरोशानं म्हशी देता.
विश्वासचा माणूस असला तर त्याला देऊन टाकू गॅरंटी.
गॅरंटीनं म्हशी भेटल्या जाते.
गॅरंटी नाही देत काय.
तुमची 12 महिने दावण राहते नांदेड.
12 महिने, 12 इथंच राहते आपली नांदेड.
कोणा कोणा बाजारला दावण राहते दादा? नांदेडमध्ये दावण.
आपण आणता लांबून, इथंच राहते आपली.
हा.